तुमच्यापैकी जर कोणी एखादा किंवा तुमचा नातेवाईक ड्रायव्हर असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चक्क एका कॅमेऱ्याने ड्रायव्हरला वाचवलं आहे. नक्की असं काय घडलंय, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक ट्रक ड्रायव्हर आपली गाडी रस्त्यावरून घेऊन जात आहे. त्याच्या गाडीमध्ये कॅमेरा आहे, ज्यामध्ये हा सर्व व्हिडिओ कैद झाला आहे. ही ट्रक रस्त्यावरून जात असताना या ट्रकच्या समोर एक बाईक देखील जात आहे. दोघेही आपल्या कमी वेगाने हळूहळू जात असतात. मात्र अचानक मागून एक छोटी गाडी येते, ट्रकला ओव्हरटेक करते आणि बाईकला धडक देते. बाईकला धडक देताच ही बाईक सरळ खाली शेतात जाते. आता धडक दिल्याने तो छोटा गाडीवाला मात्र थांबत नाही. तो आपली गाडी अजून जोरात पळवतो आणि तिथून पळ काढतो. ट्रक ड्रायव्हर त्याला हॉर्न मारून थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण तो तेथून पळ काढतो. ट्रक ड्रायव्हर आपली गाडी तिथेच थांबून त्या बाईकवाल्यांच्या मदतीला धावतो. सुदैवाने या बाईकवरील दोन्ही व्यक्ती सुखरूप होते. पण जर ट्रकमध्ये कॅमेरा नसता तर सर्व आळ या ट्रक ड्रायव्हरवर आला असता. त्याने फुटेज तेथील जमलेल्या सर्व लोकांना दाखवले आणि सर्वांची खात्री पटली. चक्क एका कॅमेऱ्याने या ड्रायव्हरला वाचवले. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
இருங்க கூப்பிடுறேன்.